उधळा रे गुलाल, वाजवा रे नगारे, त्रैलोक्याचे स्वामी आज धर्तीवर आले. अनसुयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तू स्वामी. अशक्यही शक्य करतील स्वामी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असे म्हणणारे आपले श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आहे. स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आपण घरी कसा साजरा करायचा, आपण या विषयाची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. दहा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आपल्या स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि आपण सर्व स्वामी भक्त या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो. जशी आपण दिवाळी साजरी करतो त्या पद्धतीने आपण स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन साजरा करतो. आता बऱ्याच बऱ्याच स्वामी भक्तांनी एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, सात दिवसांची, पाच दिवसांची सेवा चालू केलेली असेल आणि त्यांची सेवा ही आता स्वामी समर्थ प्रकट दिन या दिवशी संपणार असेल. त्याचप्रमाणे ज्यांनी कोणतीच सेवा केली नाही, ज्यांना वेळ मिळाला नाही, त्यांनी स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी एक दिवसीय सेवा देखील तुम्ही करू शकतात. तुम्ही एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण तुम्ही करू शकतात. तुम्हाला होतील तितक्या सेवा तुम्ही या दिवशी करू शकतात. तुम्ही स्वामी समर्थांच्या मठामध्ये, केंद्रामध्ये देखील जाऊ शकतात. तर बघा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्याला आपलं घर दार स्वच्छ करून घ्यायचं आहे. आपल्याला सुचिरभूत होऊन घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला हळदीचं लेपन आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हे करायचं म्हणजे करायचंच आहे. बघा, या दिवशी आपल्या स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे, त्यामुळे आपण या दिवशी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, कोणत्या ना कोणत्या स्वरूपात स्वामी महाराज हे आपल्या घरात येतात आणि ते कधी कसे येतील हे आपल्याला देखील माहिती नसतं. त्यांच्या स्वागतासाठी आपल्याला मुख्य दरवाजावर, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी तुम्ही एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं गोमतीर पाणी टाका, थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल टाका आणि शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी टाकून याची पेस्ट तयार करा. ही पेस्ट तुम्हाला उंबरठ्यावर लावायची आहे. ही पेस्ट सुकल्यानंतर तुम्हाला उंबरठ्याची हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करायची आहे, रांगोळी छान काढायची आहे. याचप्रमाणे तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला आंब्याचा डगडा, आंब्याच्या पानांचं तोरण देखील लावू शकतात. या दिवशी देखील तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर, गंगाजल, पंचगव्य टाकून या पाण्याने तुम्हाला या दिवशी अंघोळ करायची आहे.
त्यानंतर बघा, तुमची देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांची पूजा करायची आहे. आता यासाठी बघा, तुमच्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर बघा, तुम्हाला जर का पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही ती कशी करू शकतात, किंवा मग तुम्ही पूजा मांडणी वेगळी न करता तुम्ही स्वामींच्या या सेवा करून तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो तुमच्या देवघरामध्ये देखील ठेवू शकतात किंवा वेगळ्या तुम्ही एखाद्या चौरंगावर पाटावर देखील याची मांडणी करू शकतात. तर दोन्हीही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, स्वामी सेवेकरी असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ नक्की लिहायचं आहे. बघा, आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यावर असावाच. सर्वात अगोदर जर का तुमच्याकडे स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर तुम्हाला आवर्जून या दिवशी तुम्हाला स्वामी महाराज यांच्या मूर्तीवर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने घालू शकतात किंवा तुम्ही पंचामृताने देखील घालू शकतात. बघा, अभिषेक घालताना तुम्ही गळती पात्र लावून देखील अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालताना आपल्याला काही सेवा करायची आहे. बघा, सर्वात अगोदर आपल्याला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आपण देवपूजा केलेली असेलच तर दिवा आपण हा प्रज्वलित केलेला असतोच. जर का तुम्ही वेगळ्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्ही स्वामी समर्थांची पूजेची मांडणी करणार असाल तर तिथे तुम्हाला वेगळा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यावर दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे, थोड्याशा अक्षता ठेवून त्यावर तुम्हाला दिवा हा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीवर पाण्याने अभिषेक घालायचा आहे. सर्वात अगोदर तुम्हाला एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. बघा, स्वामी समर्थांच्या नित्य सेवेच्या पुस्तकामध्ये ह्या सर्व सेवा दिलेल्या आहेत. सर्वात अगोदर एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. हे म्हणत असताना आपल्याला अभिषेक घालायचा नाहीये. यानंतर एक वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. त्यानंतर तुम्हाला एक वेळा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. यानंतर तुम्हाला एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. रामरक्षा स्तोत्र तुम्हाला यातले तुम्हाला एक ते दहा एक ते दहा ओव्या जी कडवे असतात ते एक ते दहा तुम्हाला म्हणायचे आहेत. यानंतर एक वेळा पवमान सुक्त तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, या सेवा करत असताना तुम्हाला पाण्याने स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही एक तामण घ्या, ताट घ्या, यामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती ठेवा आणि गळतीपात्र लावा किंवा तुम्ही चमच्याने पाणी घालत या सेवा करायच्या आहे. आता यातले काही सेवा तुमच्या पाठ असेल तर तुम्ही तोंडाने बोलू शकतात किंवा तुम्ही पुस्तकात वाचून देखील या सेवा करू शकतात. आता यामध्ये श्री सुक्तम मराठीत दिलेला आहे, संस्कृतमध्ये देखील आहे. तुम्हाला मराठीत बोलायचं असेल तर तुम्ही मराठीतनं बोला, संस्कृतमध्ये बोलायचं असेल तर संस्कृतमध्ये तुम्ही बोलू शकतात.
तुम्हाला यातलं काहीच येत नसेल, पुस्तकही नाही, तर मग तुम्ही सरळ यूट्यूबला लावून द्या आणि ते श्रवण करत तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. बघा, तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि त्यानंतर तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. तुम्हाला जर का पुरुष सुक्तम सोळा वेळा बोलायचं असेल तर तुम्ही सोळा वेळा बोला. श्री सुक्तम सोळा वेळा म्हणायचं असेल तर तुम्ही सोळा वेळा म्हणू शकतात. तुमच्याकडे टायमिंग नसेल तर मग तुम्ही ते एक एक वेळा म्हटलं तरी चालेल. बघा, एक वेळा स्वामी स्तवन सर्वात पहिल्यांदा म्हणायचं आहे, तेव्हा अभिषेक करायचा नाही. यानंतर अभिषेक करताना एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, एक वेळा श्रीसुक्तम, एक वेळा पवनमान पवमान सुक्तम, एक वेळा पुरुष सुक्तम, फलश्रुती अजिबात म्हणायची नाही. त्यानंतर श्रीरामरक्षा स्तोत्रातील एक ते दहा ओव्या किंवा कडवे तुम्हाला म्हणायचे आहे, फलश्रुती म्हणायची नाही. तर या सेवा तुम्हाला करायच्या आहे अभिषेक करता करता. यानंतर तुम्हाला स्वामींची मूर्ती काढून घ्यायची आहे, कोरड्या कपड्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता जर का तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती नसेल तर फोटो तुम्ही थोडंसं गंगाजल शिंपडून शुद्ध पाण्याने, थोडंसं कोरड्या कपड्याने तुम्ही स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का चौरंगावर किंवा पाटावर पूजा मांडायची असेल तर तुम्ही एक चौरंग किंवा पाट घ्या, यावर स्वच्छ पिवळा किंवा लाल कपडा अंथरून घ्या, यावर तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीला, फोटोला हिना अत्तर लावायचा आहे. हिना अत्तर लावताना एक कापूस घ्या, थोडासा कापूस घ्या आणि या कापसाने आपल्याला स्वामींच्या मूर्तीला हिना अत्तर लावायचा आहे. बघा, एरवी तुम्ही हाताने लावत असाल, परंतु या दिवशी आपल्याला कापूस घेऊन या कापसाने हिना अत्तर स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला लावायचा आहे. त्यानंतर स्वामींना अष्टगंध तुम्हाला लावायचा आहे. बघा, काही वेळेला माहिती नसल्यामुळं हळदी कुंकू लावलं जातं, तर स्वामी समर्थांना आपल्याला अष्टगंधच लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी आवर्जून जर का पिवळी सोनचाफ्याची फुलं तुम्हाला मिळाली तर तुम्ही आवर्जून ती स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायची आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला नवीन वस्त्र आणले असतील तर ते त्यांना घालायचे आहे. तुम्ही फेटा आणला असेल, काही साज तुमच्याकडे असतील तर तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीला ते फेटा साज घालू शकतात, त्यांना छान सजवू शकतात. फोटो असेल तर फक्त हिना अत्तर लावा, हिना अत्तर लावा, थोडंसं अष्टगंध लावा, पिवळ्या सोनचाफ्याची फुलं वा. पिवळी सोनचाफ्याची फुलं नसतील तर तुम्ही झेंडूची फुलं अर्पण करू शकतात, गुलाबाची फुलं अर्पण करू शकतात. यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांच्या फोटोला, मूर्तीला हार घालायचा असेल तर तुम्ही हार देखील घालू शकतात. आता ही झाली साध्या सोप्या पद्धतीने पूजेची मांडणी. तुम्ही जर का देवघरामध्ये मूर्ती ठेवणार असाल, फोटो ठेवणार असाल तर याच पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर बघा, तुम्हाला स्वामी समर्थांपुढे एक लोटा भरून पाणी ठेवायचं आहे. तुम्हाला त्यांना प्रसाद एका वाटीमध्ये प्रसाद ठेवायचा आहे. मग तुम्ही खडी साखर ठेवली तरी चालेल, गूळ, शेंगदाणा, खोबरं ठेवलं तरी चालेल, ड्रायफ्रूट ठेवले तरी चालतील. यामध्ये तुम्हाला एक तुळशीचं पान आवर्जून टाकायचं आहे. तुम्हाला तुळशीचं पान टाकूनच तुम्हाला हा प्रसाद, हा नैवेद्य तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांना दाखवायचा आहे.
बघा, या दिवशी तुम्हाला या साध्या सोप्या पद्धतीने स्वामी समर्थ महाराज यांची पूजा करायची आहे किंवा हा दिवस तुम्हाला साजरा करायचा आहे. बघा, अभिषेक करता करता आपण या सर्व सेवा केलेल्या असतीलच. जर का तुम्हाला अभिषेक करताना ह्या सेवा करायला शक्य झालं नाही तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही साध्या सिंपल पद्धतीने अभिषेक घालू शकतात. फोटोची पूजा किंवा फोटोला स्वच्छ पुसून त्यांची पूजा मांडू शकतात आणि तुम्हाला दिवसभरात जेव्हाही वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही ह्या सेवा करू शकतात. यानंतर स्वामींसमोर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप तुम्हाला लावून घ्यायचा आहे. स्वामींच्या फोटोला तुम्हाला ह्या दिव्याने तुम्हाला धुपाने ओवाळून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. आता ही झाली पूजेची मांडणी. यानंतर तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांची आरती करायची आहे. तुम्हाला जी पण आरती आवडत असेल ती आरती तुम्ही करू शकतात. असं नाही की हीच आरती केली पाहिजे, तीच म्हटली पाहिजे. तुम्ही गणपतीची आरती म्हणा, स्वामी समर्थांची आरती म्हणा, नैवेद्य आरती म्हणा, दत्त महाराजांची आरती म्हणा, तुम्हाला जी पण आरती आवडत असेल तुम्ही त्या आरत्या करायच्या आहे. यानंतर बघा, तुम्ही जर का घरात काही गोडाचा प्रसाद केला असेल, नैवेद्य केला असेल, बघा काही जणांचं स्वामीचरित्र सारामृत या पारायणाची सांगता असेल, त्यांनी जर का पूर्णावरणाचा स्वयंपाक केला असेल तर तुम्ही त्याचा नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांना दाखवू शकतात. आता स्वामी समर्थ महाराज यांच्या सर्वात आवडीचा नैवेद्य म्हणजे बेसनाचे लाडू. बघा, तुम्ही आवर्जून या दिवशी स्वामी समर्थ महाराज यांना बेसनाचे लाडू बनवून याचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा मग तुम्ही बुंदीचे लाडू याचा देखील नैवेद्य दाखवू शकतात. बघा, तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला असं म्हणणार नाही की तुम तुम्ही मला याचाच नैवेद्य दाखवला, माझ्या आवडीचा नैवेद्य दाखविलाच नाही, तुम्ही साधी खडी साखरच का ठेवली असं म्हणणार नाही. स्वामी फक्त भक्तीचे भुकेले आहे. आपण किती श्रद्धेने, आपण किती भक्तिभावाने त्यांची सेवा करतो, स्वामींना फक्त हेच पाहिजे असतं. बघा, स्वामींची तुम्ही कितीही काहीही केलं, स्वामी असं पण म्हणत नाही की तुम्ही माझी साधीच पूजा मांडली, माझी खूप मोठी पूजा केली, मला खूप मोठा नैवेद्य केला. बघा, स्वामी फक्त आपल्या वासनेचे भुकेले आहेत. आपण किती श्रद्धेने प्रेमाने त्यांच्यासाठी करतो ना, तेवढंच स्वामींना फक्त पाहिजे असतं. बघा, आपण आपण रोज सेवा करत असतो आणि त्याचं फळ देखील आपल्याला स्वामी समर्थ महाराज देत असतात. आपण आपल्या रोजच्या जीवनात जगत असतो आणि आपलं संसाराचा गाडा किंवा आपल्या संसाराची दोरी किंवा आपल्या संसाराचा भार हे स्वामी समर्थ महाराज उचलत असतात. आपण रोज त्यांच्याकडे काही ना काही सेवा करून काही ना काही मागत असतो, परंतु हा असा एक दिवस आहे की या दिवशी आपण स्वामींना काही देणं लागत असतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला स्वामींकडे काहीच मागायचं नाही आहे. आपल्याला फक्त स्वामींना भक्तिभावाने केलेली सेवा द्यायची आहे. आपण त्यांच्यासाठी काय सेवा करू शकतो, किती सेवा करू शकतो, आपल्याला ती सेवा त्यांना द्यायची आहे. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. अकरा वेळा तारक मंत्र तुम्ही म्हणू शकतात.
एक ते एकवीस स्वामीचरित्र सारामृताचे अध्याय तुम्ही वाचू शकतात. म्हणजे तुम्ही एक पूर्ण संपूर्ण स्वामीचरित्र सारामृत हा पाठ तुम्ही वाचू शकतात. म्हणजे तुम्हाला होईल तितक्या सेवा तुम्ही करू शकतात. त्याचप्रमाणे आपल्या स्वामी समर्थाच्या केंद्रामध्ये देखील काही सेवा घेतल्या जातात. हा दिवस तिथे देखील साजरा केला जातो. तुम्ही केंद्रात जाऊ शकतात, तिथे सहभागी होऊ शकतात, तिथे देखील तुम्ही ह्या सेवा करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला स्वामी समर्थांचा हा प्रकट दिन साजरा करायचा आहे. बघा, त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी ज्यांना जे नवीन स्वामी सेवेकरी आहेत त्यांना देखील या सेवा सांगायच्या आहे. ज्यांना यातली काहीच माहिती नाही त्यांना तुम्हाला माहिती द्यायची आहे, किंवा ज्यांचे अडलेले नडलेले प्रश्न असतील, ज्यांचे काम कामे रखडलेली असतील, जो खूप संकटात असेल त्यांना तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात आणा, त्यांना स्वामींच्या सेवेत आणा. त्यांचे मार्ग देखील तुमच्यामुळे सुटतील, त्यांचे संकट देखील तुमच्यामुळे सुटतील आणि याचं पुण्य देखील तुमच्या पदरात भेटणार आहे. बघा, ही स्वामी सेवा आहे. बघा, यामुळे देखील स्वामी समर्थ महाराज हे आपल्यावर प्रसन्न होणार आहे. तुम्हाला जर का स्वामींना काही द्यायचं असेल तर एखाद्या नडलेल्याचा प्रश्न तुम्ही सोडवा. एखादा जर का अडचणीत असेल तर त्याला अडचणीतनं बाहेर काढा. एखाद्याचा जर का मार्ग चुकत असेल तर त्याला सरळ मार्ग तुम्ही दाखवा. तर ही स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणाशी अर्पण करायची आहे. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचे काम होते तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असते ना, तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर का आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे तुमच्या काही इन्क्वायरीज असतील, काही कमेंट्स असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल आणि याचं पुण्य हे तुमच्या पदरात पडेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.